amravati ग्रामीण पोलिसांनी एका खुनाच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना हैदराबादमधून अटक केली आहे. बेनोडा पोलीस स्टेशन हद्दीत आढळून आलेल्या एका अनोळख्या मृतदेहाच्या खुनाचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
amravati ग्रामीण जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बेनोडा पोलीस स्टेशन हद्दीतील आष्टी ते राजुरा बाजार दरम्यान ग्राम वघाळजवळ एका नाल्यात सोळा जुलै रोजी एक अनोळखी मृतदेह आढळून आला होता. पोलिसांनी तात्काळ ओळख पटवली असता तो मृतदेह आष्टी येथील राहुल अशोकराव तायडे यांचा असल्याचे निष्पन्न झाले आहे. राहुल हा अकरा जुलैपासून बेपत्ता होता. स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक सागर हटवार यांच्या पथकाने तांत्रिक माहिती आणि गोपनीय बातमीदारांच्या आधारे तपास सुरू केला आहे. राहुल हा अकरा जुलै रोजी सायंकाळी त्यांचे मित्र गौरव परतेती आणि गोपाल कुमरे यांच्यासोबत वरुडला गेल्याचं समोर आलं आहे. तेव्हापासून हे दोन्ही मित्र देखील गायब होते आणि त्यांचे मोबाईलही बंद होते. यामुळे पोलिसांचा संशय बळावला. मिळालेल्या माहितीनुसार हे दोन्ही संशयित हैदराबाद येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तात्काळ हैदराबादला रवाना झालेत आणि सतरा जुलै रोजी गौरव उर्फ गोपाल परतेती आणि गोपाल महादेवराव कुमरे या दोघांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी बेनोडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. amravati ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेने ही यशस्वी कारवाई केली आहे.
तर हे होते बेनोडा येथील खुनाच्या गुन्ह्यासंदर्भातील ताजे अपडेट. पोलिसांनी जलद कारवाई करत आरोपींना जेरबंद केल्याने गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा घालण्यास मदत झाली आहे. या प्रकरणी पुढील तपास बेनोडा पोलीस करीत आहेत. अधिक माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.